जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दहा ओवी क्रमांक एकशे बारा या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: चित्ते मीची जाहले मियाचे प्राणे धाले, जीवो मरो विसरले बोधाची या भुली. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, जे ज्ञानी भक्त आहेत ते आत्मज्ञानामध्ये तल्लीन होतात आणि या जगतामध्ये सुखाने माझे नाम घेत जीवन जगत असतात. एक ज्ञानी दुसऱ्या ज्ञानी भक्तास भेटला असता त्यांच्यामध्ये या ज्ञानाचा संवाद होतो आणि ते ज्ञानी आत्मनंदात तल्लीन होतात आणि अशा वेळी जीवन आणि मरण या गोष्टी विसरतात आणि फक्त भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होत असतात. ज्याप्रमाणे दोन तलाव शेजारी शेजारी असल्यानंतर ते पूर्णपणे काठोकाठ त्याच्यामध्ये पाणी भरले गेले असता त्याच्यामध्ये लाटा तयार होतात व एका तलावातील लाट निर्माण करण्यासाठी दुसऱ्या तलावातील पाणी सहाय्य करते आणि ते पाणी एकमेकात मिसळून जाते. त्याचप्रमाणे ज्ञानी भक्त एक ज्ञानी भक्त दुसऱ्या ज्ञानी भक्तास भेटला असता ज्ञानाच्या जोरावर ते ब्रह्मानंदामध्ये तल्लीन होतात आणि भगवंताच्या भक्तीत रंगून जातात आणि पूर्ण या जगताचा त्यांना विसर पडतो आणि ते अतिशय सुखाने या जगतामध्ये वावरत असतात. ज्याप्रमाणे सूर्याने सूर्याला ओवाळावे त्याचप्रमाणे एक ज्ञानी दुसऱ्या ज्ञानी भक्तास भेटले असता त्यांच्यामध्ये ज्ञानाच्या या विचारांचीच देवाणघेवाण होते आणि मग ते पूर्णपणे ब्रह्मानंदात तल्लीन होतात आणि भगवंताच्या भक्तीमध्ये आनंदाने नाचू लागतात आणि आपले सुखदुःख, जन्ममरण या गोष्टी पूर्णपणे विसरतात. त्यांना फक्त एकच छंद जाणवतो आणि तो म्हणजे आत्मज्ञानाच्या जोरावर ते भगवंताच्या भक्तीमध्ये रममाण होतात आणि म सुख दुःख, जीवन मरण ह्या सर्व गोष्टी विसरून आनंदाने या जगतामध्ये वावरत असतात. जय जय रामकृष्ण हरी.